नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे 6 नोव्हेंबर 2025.
हो सर.
मी म्हटलं होतं ना, तुमच्या घाटाच्या खालून तिकडं बुलढाण्याकडून थोडी थंडी
हो सर, बरोबर.
जाणवली असेल ना?
हा सर, आज जाणवली देखील आहे आणि थंडीत वाढ देखील होत आहे सर हळूहळू दिवसेंदिवस.
तर शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्याला म्हणणं आता 7 तारखेपासून,
हां सर.
7 नोव्हेंबरपासून आणखीन थंडी निघून थंडी वाढत जाणार आहे आणि पाऊस संपला उद्याच्या रात डिक्लेअर.
हां सर, बरोबर.
उद्यापासून पाऊस येणारच नाही, कसलाच येणार नाही.
हां, महाराष्ट्रात सर्वदूर थंडीला सुरुवात होणार आहे उद्यापासून.
हो, उद्यापासून.
हां सर, नक्कीच सर.
फक्त तुरळक कुठं काय होईल ते कोकणपट्टीचा घाटमाथ आहे ना समजा तिकडं, आणि जाता जाता सांगलीकडं 7 आणि 8 तारखेला थोडा पडणार आहे.
हां सर.
सांगली सोलापूर जिल्ह्यात थोडा थोडा जाता जाता
हां सर, बरोबर.
ते 2 जिल्ह्यात पडणार आहे, 2-3 जिल्ह्यात थोडा उगं तुरळक कुठं तरी जाता जाता 7 तारखेला आणि 8 तारखेला
हां बरोबर, 7 ते 8 तारखेला.
2 दिवसात त्या 3 जिल्ह्यात पडणार आहे.
हां सर, बरोबर. आजची जी तारीख
त्याच्यानंतर तिकडं देखील ना 9 8 9 पासून तिकडं देखील थंडी जाणवणार आहे.
9 नोव्हेंबरपासून.
हो, नोव्हेंबर. आणि शेतकऱ्याला म्हणा आता गहू पेरायला हरकत नाही, हरभरा पेरायला हरकत नाही, मका काढायला हरकत नाही, मका पेरू शकता, कांद्याचे रोप टाकू शकता.
हां सर, बरोबर. आता पेरणी करायला हरकत नाही, कारण की आता एक थंडीला सुरुवात होत आहे आणि 7 नोव्हेंबरला तर अजून थंडीचा जोर वाढणार आहे.
हो.
म्हणजे आपलं विदर्भ असो, मराठवाडा असो. तर
आणि तुम्हाला एकदम मागच्या मेसेजमध्ये म्हणलं होतं ना, 26-27 जुलैला एक आपलं 27 ऑक्टोबरला म्हणलं होतं ना, जाळे धुयाल ती.
हां सर, जाळी. हां सर, म्हणजे जाळी म्हणजे आपल्याला जर जाळ्या दिसत असेल समजा रोडने.
हां, तर 27 पासून बघ बरोबर आहे की नाही, 12 दिवसाला पाऊस निघून जातो, मी म्हणलं होतं नाही.
हां सर, बरोबर. तुम्ही ज्या दिवशी आपल्याला जर जाळं दिसायला लागलं तर 10 ते 12 दिवसात पाऊस पूर्णपणे निघून जातो.
हां,
आणि त्या
हो, परत येत नाही तिथं.
हां सर, आणि आता शेतकऱ्यांना आता पेरणी करता येणार आहे आणि आता पावसाचं टेन्शन गेलेलं आहे सर, कारण की शेतकरी खूप कंटाळलेला होता.
10 तारखेच्या नंतर तर लय थंडी वाजणार आहे, खूपच पारा घसरणार आहे.
हां सर, नक्कीच. म्हणजे दाताला दात थडतील अशी थंडी राहील.
हो,
हां सर.
10-11 बघा ना, सगळे शेतकरी स्वेटर घालतील.
हां, 10-11 पासून.
हां,
हां सर, आणि 10-11 पासून महाराष्ट्रात सर्वदूरच थंडी राहणार. आणि जे सांगितलं की ते 8 तारखेपर्यंत सातारा, सांगली इकडं पाऊस राहील, थोडंसं वातावरण.
हो हो.
हां सर, आणि शेतकऱ्यांना सर काय म्हणजे नियोजन सांगाल तुम्ही हरभरा असं गहू पिकाबद्दल, या दोन पिकाबद्दल काय नियोजन सांगाल? कारण की जास्तीत जास्त पेरणी विदर्भ मराठवाड्यात गहू आणि हरभऱ्याचीच असते सर.
तर शेतकऱ्याला म्हणा गहू पेरा, काही हरकत नाही. हरभरा पेरायला आता काही हरकत नाही. आणि हरभरा पेरणी करत असताना शेतकऱ्याला काय करावं ना, माझ्या मना यावर्षी एकरी कमीत कमी 50 किलो, 40-50 किलो एकरी एक एकर करून बघा म्हणा, उतार येते की नाही बघा तुम्हाला.
हरभरा का सर?
हो, ज्यांच्या घरचं बियाणं असलं तर तुम्ही करा, आणि हो, आणि जर भरपूर बियाणं असलं तर सगळंच करून बघा, म्हणजे तुम्हाला बघा उतारच येते.
हां सर. हां सर, नक्कीच म्हणजे.
आणि हरभरा पेरणी करत असताना काय करा, 10-26-26 किंवा 12-32-16 हे कोणता खत द्या, 10 किलो गंधक टाका. पेरताना बीज प्रक्रिया करा. बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर पेरणी करा अगोदर आणि नंतर त्याच्यावर रोटावेटर करा.
हां सर.